देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बॅरिस्टर नरेंद्रजीत सिंह. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामात माननीय संघचालकांची भूमिका ही कुटुंबातील वडीलधारी व्यक्ती, कुटुंबाचे पालक अशा प्रकारची असते. ही भूमिका ज्यांनी अत्यंत यशस्वीपणे पार पाडली अशापैकी एक म्हणजे बॅरिस्टर नरेंद्रजीत सिंह. माननीय संघचालक म्हणून उत्तर प्रदेशामध्ये ही भूमिका त्यांनी आजीवन उत्तम रीतीने पार पाडली. त्यांचा जन्म 18 मे 1911 या दिवशी कानपूरचे प्रख्यात समाजसेवी रायबहादूर श्री विक्रमजीत सिंह यांच्या कुटुंबात झाला. शिक्षणाबद्दल अत्यंत आस्था असल्याने या कुटुंबियांनी कानपूरमध्ये अनेक शिक्षण संस्था स्थापन केल्या. नरेंद्रजी यांचं शिक्षण स्वदेशात आणि विदेशात असं दोन्हीकडे झालं. लंडनमधून कायद्याचं शिक्षण पूर्ण करून ते बॅरिस्टर झाले. ते न्यायालयात हिंदीमधूनच युक्तिवाद करत असत. अनेक प्रसिद्ध लेखकांच्या कादंबऱ्या वाचून त्यांनी आपली हिंदी भाषा अधिक चांगली आणि प्रभावी केली. ते कंपनी लॉचे विशेषतज्ञ होते. त्यांचा युक्तिवाद ऐकण्यासाठी दूरदूरचे वकील येत असत. 1935मध्ये त्यांचा विवाह जम्मू काश्मीरचे दिवाण बद्रीनाथजी यांची कन्या सुशीला हिच्याशी झाला. 1944मध्ये पहिल्यांदा ते संघाच्या एका सायम शाखेच्या मकर संक्रांती उत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून आले होते.
1945मध्ये त्यांना विभाग संघचालक केलं गेलं. 1947मध्ये श्री गुरुजी यांनी त्यांना उत्तर प्रदेशचे माननीय प्रांत संघचालक म्हणून घोषित केलं. नरेंद्रजी यांचं घराणं अत्यंत संपन्न होतं, परंतु संघाच्या शिबिरादी कार्यक्रमात ते अगदी सामान्य स्वयंसेवकाप्रमाणे राहत असत आणि स्वतःची सर्व कामे स्वतःच करत असत. त्यांनी आपल्या मुलांना सुद्धा संघकामाशी जोडलं आणि एका मुलाने तर 3 वर्ष प्रचारक म्हणून सुद्धा काम केलं. 1948मध्ये संघाच्या बंदी काळात त्यांना कानपूरच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. काँग्रेसच्या गुंडांनी त्यांच्या घरावर हल्ला केला. शासनाला वाटत होतं की ते शरण येतील, परंतु त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की संघाचं काम हे राष्ट्रीय कार्य आहे आणि आपण हे काम कदापि सोडणार नाही. त्यांचे वडील बंधू म्हणाले की वडिलांचं निधन झालं आहे, म्हणून कुटुंब प्रमुख या नात्याने मी तुम्हाला सांगत आहे की आपण तुरुंगात जाऊ नये. परंतु बॅरिस्टर साहेबांनी म्हटलं की या अन्यायाविरोधात साऱ्या कुटुंबाला समर्पित व्हावं लागलं तरीही ते कमीच आहे. तुरुंगामध्ये ते सर्वांच्या बरोबर सामान्य भोजनच घेत असत आणि जमिनीवरच झोपत असत. 1975च्या आणीबाणीच्या काळात सुद्धा त्यांना तुरुंगवास घडला. तुरुंगामध्ये भेटायला येताना नातेवाईक फळे, मिठाई घेऊन येत असत. ते तुरुंगातील सर्वांना ती वाटून टाकत असत. बॅरिस्टर साहेबांचे पूर्वज हे मूळचे पंजाबमधील निवासी होते. तेथूनच ते सनातन धर्म सभेशी जोडले गेले. 1921मध्ये त्यांचे वडील विक्रमजीत सिंह यांनी कानपूरमध्ये सनातन धर्म वाणिज्य महाविद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर या कुटुंबियांनी सनातन धर्म विद्यालयाची एक मोठी शृंखलाच उभी केली. बॅरिस्टर साहेब आणि त्यांच्या पत्नी, ज्यांना बूजी म्हणून ओळखलं जात असे, या दोघांचं एकात्म मानववादाचे जनक म्हणून ज्या पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांची ओळख आहे, त्या पंडित दीनदयाळजींवर निरतिशय प्रेम होतं.
दीनदयाळजींच्या हत्येनंतर कानपूरमध्ये झालेल्या श्रद्धांजली सभेत बुजी यांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक शाळा सुरू करण्याची घोषणा केली. त्यांच्या कुटुंबियांनी चालवलेल्या सर्व शाळांचा संपूर्ण राज्यात नावलौकिक होता. शाळांच्या बाबतीत त्यांच्या मनात इतकं ममत्व होतं की पैसा कमी पडत असेल तर आपल्या पूर्वजांचा वारसा असलेले तिजोरीतील दागदागिने सुद्धा ते विकून टाकत असत. हुशार, बुद्धिमान विद्यार्थ्यांबद्दल त्यांना अतिशय आपुलकी होती. जेव्हा एखादा गरीब विद्यार्थी आपली अडचण घेऊन त्यांच्यापाशी येत असे तेव्हा ते त्याला आवश्यक मदत निश्चितपणे करत असत. ते अतिशय तत्ववादी होते. राजनीतीच्या डामडौलापासून दूर राहावं, त्या माध्यमातून जितकी समाजसेवा करता येईल त्याहूनही अधिक सेवा ही राजनीतीच्या बाहेर राहून करता येईल असं त्यांचं मत होतं. बॅरिस्टर साहेब अनेक धार्मिक, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी होते. जोपर्यंत प्रकृतीची साथ होती तोपर्यंत प्रत्येक कामात ते सहयोग देत राहिले. एखाद्या कुटुंबाच्या पालकाने आपला व्यवहार कसा ठेवावा याचा एक उत्तम आदर्श समोर ठेवून 31 ऑक्टोबर 1993 या दिवशी त्यांनी देह ठेवला. कुटुंबातील वडीलधारी व्यक्ती, कुटुंबाचे पालक ही जबाबदारी तर बॅरिस्टर साहेबांनी पार पाडलीच. शिवाय माननीय संघचालक या नात्याने त्यांनी संघाच्या कुटुंबाची जबाबदारी अगदी आदर्शवत अशी निभावली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.